उजेडात. पाकिस्तानने घेतला पंतप्रधान मोदींचा धसका. पाकव्याप्त काश्मीरमधल्या मदरशांना दहा दिवसांची सुट्टी, पाकच्या धार्मिक विभागाच्या प्रमुखांचा निर्णय. तब्बल दहा दिवसांनी पाकिस्तान लष्कर प्रमुख बिळाच्या बाहेर, रणगाड्यावरती चढून सैन्याशी संवाद साधतानाचा मुनीरचा व्हिडिओ पाकिस्तान लष्कराकडनं जारी. भारत आणि पाकिस्तानमधली अटारी वाघा सीमा पूर्णपणे बंद. व्हिसाधारकांना भारत सोडण्याचे आदेश दिल्यानंतर सीमा बंद करण्याचे करण्याचा निर्णय. नऊशे अकरा पाकिस्तानी नागरिक परतले. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावादरम्यान भारतीय हवाई दलाची आज ताकद दिसणार. युपीतील गंगा एक्सप्रेसवेवरती air show, Rafale, Jaguar, Mirage या विमानांचं लँडिंग. ठाकरेंच्या शिवसेनेचं मुखपत्र सामनातून मोदी सरकारचं कौतुक. पाकिस्तानला धडा शिकवणार का असे सवाल विचारू नयेत, विरोधकांना सल्ला. बीएसएफ जवान पी के साहू आठ दिवसांपासून पाकिस्तानच्या ताब्यात. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आदेश न मिळाल्याची पाक रेंजर्सची सबब. नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये आज महत्वाचा दिवस. ईडीने दाखल केलेल्या आरोपपत्रावरती सुनावणी. चार्जशीटमध्ये राहुल आणि सोनिया गांधींचा प्रमुख आरोपी म्हणून उल्लेख. दिल्लीला अवकाळी पावसाचा तडाखा. द्वारका परिसरामध्ये घरावरती झाड कोसळून चौघांचा मृत्यू. पावसामुळे राजधानीतील अनेक परिसर जलमय. केदारनाथ धामचं द्वार उघडलं. दर्शनासाठी भाविकांची गर्दी. मंदिरावरती हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी. आर्थिक वर्षाच्या पहिल्याच महिन्यात जीएसटीची विक्रमी वसुली. एप्रिलमध्ये दोन पूर्णांक सदतीस लाख कोटींचं संकलन, आतापर्यंतचं सर्वाधिक जीएसटी उत्पन्न.